ग्राम रोजगार सहाय्यक यांना 3 ऑक्टोबर 2024 रोजी तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने एक GR काढून ग्राम रोजगार सहाय्यकांना 8,000 रुपये मानधन, 2,000 रुपये प्रवास भत्ता व इतर मागण्या मान्य केल्याचे 3 ऑक्टोबर 2024 रोजी GR काढण्यात आला. मात्र 10 महिन्याचा प्रदीर्घ कालावधी लोटून सुद्धा सरकारने काढलेला GR ची अंमलबजावणी न झाल्याने आज GRची अंमलबजावणी 15 ऑगस्टपर्यंत करावी, अन्यथा 16 ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सहाय्यक संघटना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित खात्यांचे मंत्री या बंगल्यांसमोर ग्रामरोजगार सहाय्यक संघटना आंदोलन करेल, असा ठराव शेगाव येथे दिनांक 3 ऑगस्ट रोजी बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला अध्यक्षांनी भंडारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सेवक राम नाग भासे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून संघटनेचे महासचिव राजेंद्र जिचकर नागपूर, बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मदन खरात, तसेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, तालुका सचिव उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.